परभणी लोकसभा लोक लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ पूर्णा शहरात प्रचार रॅली काढून घरोघरी मशाल चिन्हाचे वाटप करण्यात आले. सदर रॅलीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सुरुवात करून साठेनगर, भीमनगर, कुरेशी मोहल्ला, भगवान गल्ली आदी ठिकाणी गाठीभेटी घेण्यात आल्या व संजय जाधव यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष प्रतिनिधी संतोष एकलारे, शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम, निलेश धामणगावे, सुनील ठाकूर, मुंजा कदम, अमृतराज कदम, बंटी कदम, सलीम सौदागर, झाकीर कुरेशी, राज नारायणकर, सलीमभाई, प्रशिक्षित सौनेकर, प्रल्हाद पारवे, श्याम कदम, गौतम दिपके, इल्यासभाई, शरद कापसे, रवी गायकवाड, सोळंकेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी या रॅलीस चांगला प्रसाद मिळाला. शहरात आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले.
लोकसभा मतदारसंघाचे अ, लोकप्रिय खासदार आदरणीय संजय जाधव यांच्या प्रचारामध्ये आज आम्ही पूर्णा शहरामध्ये अ, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते व सर्व बंडू जाधव प्रेमी आज आम्ही पूर्णा शहरातील डोर टू डोर जाऊन प्रचाराची यंत्रणा आम्ही राबवत आहोत. आणि अ, बंडू जाधव साहेबांना अ, परभणी लोकसभा मतदारसंघातील लोकांनी का निवडून द्यायचे त्याचे अनेक कारणं आहेत. कारण अ, तुम्हाला पहिलं कारण सांगायचं म्हणजे अ, ज्या ब- बंडू जाधव साहेबाच्या विरोधामध्ये जो उमेदवार दिलेला आहे, अ, जो उमेदवार आहे म्हणजे ह्या विरोधी पक्षाला ह्या जिल्ह्यामध्ये बंडू जाधवच्या विकासाच्या विरोधामध्ये अ, इतर उमेदवार न भेटल्यामुळं यांनी बाहेरचा उमेदवार या ठिकाणी आणून दिलेला आहे आणि तो उमेदवार सोयऱ्याधाऱ्याच्या नावावर, एका जातीच्या नावावर राजकारण करण्याचा प्रकार करत आहे. पण अ, मला तुम्हाला सांगायचं आहे की बंडू जाधव हे एक असे खासदार होते की ज्यांनी या सगळ्या मतदारसंघातील जनतेला आपला पाहुणा मानलेला आहे. आणि बंडू जाधवचं काम म्हणजे तुम्ही अ, करोनामधले काम बघा, बंडू जाधवला कोणी अगर फोन केला तर ते तात्काळ सर्वसामान्याचं पण काम करण्यासाठी अ, म्हणजे तात्काळ उपलब्ध असतात. मग ह्या परभणीमध्ये सर सर्वांचे लोकप्रिय असे उमेदवार फक्त बंडू जाधव आहेत. आणि अ, विकासाची गप्पा मारणारे समजा जे लोक म्हणतात की बंडू जाधवने विकास केला नाही, बाबा ठीक आहे विकास केला नाही तुम्ही म्हणता ना, मग दहा वर्ष झालं केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, तुमचे इथं अनेक ठिकाणी कुठं आमदार आहे, कुठं नगरसेवक आहे, कुठं जिल्हा परिषद मेंबर आहे या विरोधी पक्षाचं. मग तुम्ही दहा वर्षामध्ये तुमचं सरकार असताना तुम्ही काय विकास केला हे पण जनतेला दाखवलं पाहिजे ना. यांनी फक्त जुमला केलेला आहे आणि इतर दुसऱ्या म्हणजे एका निष्ठावंत खासदाराला फक्त बदनाम करण्याचं काम हे विरोधी पक्ष करत आहे. बंडू जाधवच्या विकासाला हे कुठं चॅलेंज करू शकत नाहीत आणि बंडू जाधवनं जे विकास केलेला आहे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये हे विरोधी पक्ष करू शकत नाहीत. जो उमेदवार ह्या मतदारसंघातलाच नाही, कारण तो उमेदवारच म्हणतो की मी माझ्या स्वतःच्या मायबापाला पाच पाच वर्ष भेटत नाही. मग मला म्हणायचं परभणीकरांनो, अगर तुम्ही अशा उमेदवाराला दिलं तर मग हे पाच पाच वर्ष तुम्हाला भेटणारच नाही. मग अशा बाहेरच्या बाहेरच्या माणसाला ही परभणीकर कधी स्वीकारणार नाहीत. हे परभणीकर फक्त सन्माननीय खासदार विकासरत्न खासदार बंडू जाधव यांनाच प्रचंड बहुमताने आम्ही पूर्णेकर म्हणजे पूर्णेकर दहा हजाराच्या पेक्षा बी जास्त पूर्णा शहरातून लीड देऊन बंडू जाधव यांना निवडून आणतील.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांच्या प्रचारार्थ पूर्णा शहरामध्ये आज सर्व पक्षीय महाविकास आघाडीचे आम्ही घरोघरी जाऊन त्यांचा प्रचार करीत आहोत. या प्रचाराच्या दरम्यान आम्ही जनतेला हे सांगत आहोत की पूर्णा शहरामध्ये आदरणीय खासदार साहेब यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणि विविध विकास कामे जसे आपले नगर परिषदची प्रशासकीय इमारत, राज छत्रपती राजे संभाजी यांचं व्यापारी संकुल, शहराला मुख्य रस्ते जोडणारे डांबरीकरण अशी बरेच कामं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच पाठपुराव्यामुळे आम्ही या शहरात करू शकलो. हा विकास फक्त पूर्ण पर्यंत झाला, पण त्यांच्या माध्यमातून या परभणी लोकसभेमध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी त्यांच्या माध्यमातून विकास झाला. हाच आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतो आणि हीच आमच्या खासदार साहेबांची पोच पावती आहे की त्यांनी या निवडणुकीमध्ये भरघोस मताने निवडून येतील आणि पूर्णा शहरातून त्यांना चांगला आम्ही मताधिक्य देण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच देऊ. या या त्यांची निशाणी मशाल आहे. पहिल्या मशीनवर दोन नंबरवर मशाल हे चिन्ह आहे आणि आज आम्ही त्याचा बॅलेट डेमो सुद्धा आम्ही आज लोकांना याचा घरोघरी देऊन देत आहोत व्ही व्ही पॅटचा, आणि त्याच माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही मशाल हे चिन्ह पोहोचती करत आहोत. आणि त्याच्या होणाऱ्या सव्वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये जनतेने राष्ट्रीय आपलं कर्तव्य पार पाडून निवडणुकीला निवडणुकीच्या जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे हीच सगळं पूर्णा शहराला आमच्या सर्वांच्या वतीनं आवाहन करतो.